सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. आज आपण the art of letting go या पुस्तकाचा भाग दोन पाहणार आहोत. भूतकाळातील भूत, मग ते चांगल्या आठवणींचं असो किंवा वाईट आठवणींचं, आपल्याला आपल्या मानगुटीवरून काढूनच टाकायचे. चला सुरुवात करूया the art of letting go याचा भाग दोन. सोडून द्यायला का शिकलं पाहिजे याची दहा कारणं. पहिलं, वैयक्तिक प्रगतीसाठी. आपली सर्व शक्ती भूतकाळातील दुःखद वेदना यावर केंद्रित होते आणि मग त्यामुळं आपण वैयक्तिक प्रगती करू शकत नाही. गोष्टी सोडून दिल्या वैयक्तिक प्रगती करू शकतो. मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी वेदनादायी आठवणींचा ताण आत्मविश्वास, आत्मसन्मान, मानसिक लवचिकतेवर पडून आपण निराशाच्या गर्तेत जाऊ शकतो. जर आपण सोडून दिल्या तर मानसिक आरोग्य सुधारू शकतो. शारीरिक आरोग्य सुधारण्यासाठी भूतकाळातील घटनांमध्ये भावनिक गुंतवणूक असल्यामुळे त्याचा ताण शरीरावरही पडतो. परिणामी बी पी, शुगर यासारखे रोग होतात, झोप लागत नाही. जर शारीरिक आरोग्य सुधारायचं असेल तर आपल्याला काही गोष्टी सोडून द्यायला लागतात. नातेसंबंध सुधारण्यासाठी वेदनादायी आठवणीमुळं नातेसंबंध निकोप किंवा चांगले राहत नाहीत. मानसिक गोंधळामुळे स्वतःची कदर राहत नाही आणि इतरांची. पाच, आपलं लक्ष इतरांना खुश करण्यावर जास्त केंद्रित नसतं. आपल्या निर्णयामुळं किंवा कृतीमुळं इतर लोक जसे नाराज होतात तसंच आपल्यालाही मनस्ताप होतोच. भूतकाळ सोडला तर इतरांना खुश करण्याऐवजी स्वतःच्या शक्तींकडं जास्त लक्ष देता येतं. त्यामुळं जुन्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे. धाडस वाढवण्यासाठी आपलं लक्ष खेदजनक निर्णय आणि कृतींवर केंद्रित झालं तर परत परत त्यांची पुनरावृत्ती होईल याची भीती आपल्याला वाटत राहते. चुकांचा विचार काढून टाकला तरच त्यांच्या परिणामांचं योग्य मूल्यमापन आपण करू शकू आणि भविष्यात धाडसानं कृती करू शकू. नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता वाढते. भूतकाळातील अपयशामुळे वर्तमानातील बदल स्वीकारण्यात आणि त्यांच्यासोबत जुळवून घेण्यात अडचणी येतात. जर जुन्या गोष्टी सोडून दिल्या तर नवीन परिस्थितीशी आपण जुळवून घेण्याची क्षमता वाढते. दररोजच्या आयुष्यातील आनंदात वाढ होण्यासाठी भूतकाळात अडकून आपण दररोजच्या मित्रांसोबतच्या गप्पा, पायी फिरणं, काळ वेळ विसरून कादंबरी वाचन करणं, गाणे ऐकणं ह्या छोट्या छोट्या आनंदाच्या कृती विसरून जातो. जर आपल्याला या छोट्या छोट्या आनंदाच्या कृती करायच्या असतील तर let go करायलाच पाहिजे. इतरांच्या अनुभूतीची जाणीव वाढण्यासाठी एकदा आपण आपल्या दुःखामध्ये अडकून पडलं तर आपल्याला आपले मित्रमैत्रीण, नातेवाईक, इतरांचे दुःख, अडचणी हे आपल्याला पूर्णतः समजणार समजणारच नाहीत. आपल्याला त्यांच्याविषयी सहानुभूतीही वाटणार नाही. आपण आपले दुःख सोडून तेव्हाच इतरांच्या भावना आपल्याला समजून घेता येतील. त्यासाठी let go करायला पाहिजे. भावनिक स्वातंत्र्य लाभण्यासाठी स्वतःमध्ये आनंद शोधू शकत नाही. आपला आनंद आपण बाहेरच्या गोष्टीवर शोधतो आणि एक गोष्ट संपली की दुसरी, दुसरी गोष्ट संपली की तिसरी, आणि आपला आनंद इतरांवर अवलंबून राहायला आपण शिकत जातो. सोडून दिलं तर स्वतः सकारात्मक बदल घडवण्यासाठी इतरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही, आपल्याला हे कळतं. पण हे सोडून देणं इतकं सोपं आहे का? प्रत्येकाच्या भावनिक वेदना, चिंता ह्या वेगळ्या असल्या तरीही ताणतणाव निर्माण करणारे घटक हे समानच असतात. आता आपण सोडून दिल्या पाहिजेत अशा वीस गोष्टी कोणत्या आहेत या पाहणार आहोत. अपयशी नातेसंबंध. तुटलेले नातेसंबंधांचे कारण शोधत बसतो. कधी कधी स्वतःला दोष देतो. भावनिक गुंतणं ठीक, पण हे थोड्या वेळासाठी. आपलं संपूर्ण आयुष्य असतं, पुढं आयुष्य असतं, आपल्याला मार्ग शोधावाच लागतो. अपायकारक नातेसंबंध सोडून दिले पाहिजेत. बऱ्याच वेळा असे नातेसंबंध तोडणं अवघड असतं, कारण त्या व्यक्ती भावनिकदृष्ट्या परस्परांवर अवलंबून असतात. दुःखी असूनही नातं टिकवण्यासाठी एकमेकांना भरीला घातलं जातं. अशा वेळी अपायकारक नातेसंबंध सोडून दिले पाहिजे. मत्सर. स्वतःमध्ये असुरक्षिततेची भावना आणि हेवा जर असेल तर यातून मत्सराची भावना वाढत जाते. फक्त नात्यातच नाही तर व्यवसाय, नोकरी यातही ही भावना धोकादायक ठरू शकते. यासाठी मत्सर करणं सोडून दिलं पाहिजे. भूतकाळातील अपयश. भूतकाळातील अपयशाचे जर सतत चिंतनच करत राहिलं तर हे धोकादायक असतं. भूतकाळातील अपयशाची चिंताच करत राहिलं तर हे धोकादायक असतं. जर त्याचं चिंतन केलं, परीक्षण केलं, हे चांगलं असतं. अपयशानं आपलं अस्तित्व व्यापून टाकलं तर स्वतःच्या क्षमतेवरच आपण शंका घेत बसतो. त्यामुळं भूतकाळातील अपयश सोडून दिलं पाहिजे. भूतकाळातील गोष्टींचा पश्चाताप. भरपूर वेळा असे निर्णय आणि अशा घटना आपल्याला चुकीच्या वाटू शकतात.
आणि त्यातूनच पश्चातापाची भावना जन्म घेत असते. चुकीच्या माणसाशी लग्न केलं, चुकीच्या ठिकाणी घर घेतलं, चुकीनं वेगळ्या शाखेत शिक्षण घेतलं असं आपल्याला वाटतं. आणि मग त्यावेळी जर वेगळे निर्णय घेतले असते तर आपलं आयुष्य कदाचित आणखी चांगलं झालं असतं असं आपल्याला वाटतं. पण लक्षात ठेवा, भूतकाळ बदलता येत नाही. त्यामुळे let go करा. भूतकाळात घडलेल्या दुर्भाग्यपूर्ण गोष्टी, अपघात, चोरी, नोकरी जाणं या गोष्टीमुळं आपल्याला दुःख होऊ शकतं. पण माझ्याच बाबतीत असं का असं म्हणून आपण कमनशिबी आहोत असं जर आपण स्वतःला जर कोसत राहिलो तर let go होऊ शकणार नाही. साध्य न झालेली ध्येय, ध्येयपूर्तीतील अपयश हा धडा म्हणून घेतला तर आपल्या बलस्थानं आणि आपल्या उणीवा, आपल्या कमतरता या आपल्याला जाणून घेता येतील. ध्येय वास्तववादी होतं काय याचीही पडताळणी आपल्याला करता येईल. त्यामुळं साध्य न झालेली ध्येय let go करा. इतरांची मतं, कधीकधी आपल्या मित्रमैत्रिणी, नातेवाईक किंवा अनोळखी माणसं हेही आपल्याला वेड आहे, पागल आहे, बावळट आहे, बिनकामाचं आहे असं म्हणून ठरवतात. मग आपण काय करतो, हे सोडून न देता आपला बचाव करण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळं आणि आपली शक्ती त्यातच निघून जाते. तर बचाव करणं सोडून द्या, इतरांच्या मतांना let go करा. इतरांच्या तक्रारी व तिरस्कार. जेव्हा एखादा माणूस आपल्याकडे आपल्यावर चिडतो, आता त्याचा त्रास त्यालाही होतो, आपल्यालाही होतो. फार फार तर आपण आपली बाजू मांडून माफी मागू शकतो, पण तरीही जर तक्रार दूरच होणार नाही तर let go करा, पुढं जा. सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवण्याची इच्छा. आता प्रत्येकच माणसाला असं वाटतं की आपण सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवू शकतो, पण काही काही गोष्टी आपल्या नियंत्रणाबाहेरच्या असतात. आपण निव्वळ त्या भ्रमात जगतो. नियंत्रणाची इच्छाच सोडून द्यायला पाहिजे. सतत आनंदी असलं पाहिजे ही अपेक्षा. जोडीदारासोबत, करिअरमध्ये, आयुष्यात, नोकरीत चोवीस तास प्रत्येक क्षण आपण आनंदात असू शकत नाही. दुःख भोग हे सुद्धा आयुष्याचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळं हे स्वीकारा आणि पुढे चला. संताप, राग ह्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे. आपल्याला अनेक वेळा वेगवेगळ्या प्रसंगात राग येतो. राग येणं हे स्वाभाविक आहे, पण धरून ठेवणं हे आपल्यालाच खूप दमवणारं असतं. राग कुठं थांबवायचा, कधी थांबवायचा हे आपल्या हातात असतं. तर ह्याला let go करायला पाहिजे. लाजीरवाणेपणा, स्वतःच्या आदर्श प्रतिमे इतकं चांगलं बनण्याचा आपण सतत प्रयत्न करतो. आता पण काही काही वेळा ही भावना जर आपण पूर्ण नाही करू शकलो तर मग आपल्याला लाजीरवाणं वाटायला लागतं. आपल्या चुका, अपूर्णत्व आपण स्वीकारायला पाहिजे, लाजीरवाणा सोडून द्यायला पाहिजे. इतरांची मतं, काही वेळा इतरांच्या मतांनी कामगिरी सुधारता येते, आपल्याला आपल्या उणीवा कळतात, पण मग काही वेळा आपण इतरांच्या मतांवरच अवलंबून राहून आपण पंगू बनून जातो, अपंग बनून जातो. त्यामुळे इतरांची मतं सोडून द्यायला पाहिजे. इतरांशी उणीवात्मक तुलना ही स्वाभाविक गोष्ट आहे, पण चुकीच्या पद्धतीनं जर आपण तुलना करत बसलो तर इतरांचं आयुष्य आपल्यापेक्षा चांगलं आहे, बघा समोरचा किती चांगला आहे, बघा ते जोडीदार किती व्यवस्थित जगतायत, बघा त्यांचा बिझनेस, त्यांचा व्यवसाय, त्यांची नोकरी किती चांगली आहे. आपण जर हेच विचार करत बसलो तर आपला आपल्या आयुष्यातला आनंदही आपण दूर करू शकतो. आणि बऱ्याच वेळा अरे हा निव्वळ भ्रम असतो, कारण की प्रत्येकाचं आयुष्य दुखणं, प्रत्येकाच्या आयुष्यातलं दुखणं हे त्या माणसालाच माहिती असतं. शक्यतो तुलना टाळून द्यायला पाहिजे. परिपूर्णतेचा ध्यास, कोणीही परिपूर्ण नाही हे समजून घ्या आणि तसं बनण्यासाठी प्रयत्नही करू नका. अपूर्णतेतही आनंद असतो. बऱ्याच वेळा आपण असमाधानी होऊ शकतो, त्यामुळं परिपूर्णते परिपूर्णतेचा ध्यास घेऊ नका. बदलता येणार नाही अशी परिस्थिती, अशा परिस्थितीत स्थित प्रज्ञासारखं स्वीकारायची कला आपल्याला स्वीकारायला पाहिजे. अपयशाचं भय, अपयशानं काही आभाळ कोसळत नाही, संपूर्ण आयुष्यही संपत नाही, पण आपल्या मनात भीती निर्माण होते. आणि जर आपण ही भीती काढून टाकली तर आत्मविश्वासानं येणाऱ्या भविष्यात, वर्तमानात आपण निर्णय घेऊ शकतो. तर आत्मविश्वासानं आपल्या वर्तमानात आपण निर्णय घेऊ शकतो, काम करू शकतो. त्यामुळं अपयशाचं भय सोडून द्यायला पाहिजे. इतरांची आवड निवड, वर्तन व जीवनविषयक तत्त्वज्ञान. प्रत्येक प्रत्येक माणसाच्या आयुष्यात वेगवेगळ्या घटना घडतात, त्याचे अनुभव, त्याचं ज्ञान आणि त्याची आवड निवड यावर त्यानं त्या घटनेला कसं सामोरं गेलं हे ठरत असतं. व्यक्ती तितक्याच प्रवृत्ती. अनावश्यकपणे मतं, तत्त्वज्ञान, आवडीनिवडी यावर आपण वाद करत राहतो, आपले मतं दुसऱ्यावर थोपवत राहतो आणि यातच आपला वेळ खर्च करतो. जर या गोष्टी आपण स्वीकार केला की प्रत्येकजण वेगळा आहे, तर यात जाणारी आपली आपला वेळ आणि आपली ऊर्जा ही आपण वाचवू शकतो आणि वर्तमानातल्या घटनांकडं आपण निरपेक्षपणे पाहू शकतो. अनर्थकारी विचारसरणी. मुलाला यायला उशीर झाला, त्याचा अपघातच झालेला नसेल. इंटरव्ह्यूमध्ये जर आपण एखाद वेळी अपयशी ठरलो तर आता मला नोकरीच लागणार नाही, माझं नशीबच असं आहे, या गोष्टींचा आपण विचार करत बसतो. याला काहीच अर्थ नाही. तर या अशा अनर्थकारी जे विचारसरणी आहे या आपण सोडून द्यायला पाहिजे. आपल्याला या सर्व गोष्टी आवडल्या असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद.